स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कबनूर इथल्या जॉनी जॉनी प्ले स्कूलमध्ये सणांची मांदियाळी हा अनोखा आगळावेगळा उपक्रम शाळेत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे भागातील सामाजिक कार्यकर्ते विशाल दंडवते, विनायक गुंडकल्ले, माजी उपसरपंच सुनील काडाप्पा आणि किशोर पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेच्या शिक्षिका गीता भंडारे यांनी केली, तर पाहुण्यांचं स्वागत शिक्षिका गीता कोष्टी यांनी केलं. पाहुण्यांची ओळख आणि सत्कार संस्थेचे सचिव सूरज कोळी यांनी केले. शाळेतील लहान चिमुकल्यांनी जानेवारी ते डिसेंबर अखेर येणाऱ्या सर्व धर्मांच्या सणांची सुबक अशी मांडणी करून जो तो नैवेद्य तयार करून आणला होता. शिवाय ज्या त्या सणांची थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न देखील विद्यार्थ्यांनी केला होता. प्रत्येक सणांचा विशिष्ट असा पोशाख धारण करून, रिपीट, प्रत्येक सणाचा विशिष्ट असा, रिपीट, प्रत्येक सणाचा विशिष्ट असा पोशाख धारण करून फुलं, रांगोळी काढून सणांची मांडणी केली होती. या कार्यक्रमाला शिक्षकांसोबत पालकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद होता. पारंपरिक सण दाखवून एकात्मतेचं दर्शन या कार्यक्रमामधून सर्वांना पाहायला मिळालं. प्रमुख पाहुणे सुनील काडाप्पा यांनी असा कार्यक्रम आजपर्यंत कोणत्याही शाळेत पाहायला मिळाला नाही असं प्रतिपादन केलं, तर विनायक गुंडकल्ले यांनी चिमुकल्यांसोबत शिक्षिका आणि पालक यांचं देखील कौतुक केलं. विशाल दंडवते आणि किशोर पाटील यांनी शाळेला लागेल ती मदत करण्याचं आश्वासन दिलं. या कार्यक्रमाची रूपरेषा आणि नियोजन मुख्याध्यापिका वर्षा कोळी आणि सहाय्यक शिक्षिका रुपाली पाटील यांनी केलं. शेवटी आभार शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षा कोळी यांनी मानून कार्यक्रमाची सांगता झाली.
नमस्कार. आज आमच्या शाळेमध्ये सणांची मांदियाळी या प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. तरी आत्ताच्या या युगामध्ये आपल्या संस्कृतीचा विसर पडत चालला आहे. म्हणूनच आम्ही संस्कृती जपण्यासाठी आमच्या शाळेमध्ये शिक्षकांच्या, पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी हा कार्यक्रम छान पद्धतीने साजरा होत आहे.